लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
कोल्हापूर येथील ऐतिहासिक ठिकाण असलेला पन्हाळगड हा किल्ला कोल्हापूरपासून अवघ्या 21 किलोमीटर अंतरावर आहे. याबाबतचा रिपब्लिकन वार्ताने घेतलेला खास आढावा आपल्या सर्व प्रेक्षकांसाठी सविस्तरपणे.
वार्तामध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण आहोत कोल्हापूरच्या पन्हाळगडावर. हा किल्ला महाराष्ट्रातील ऐतिहासिक किल्ला आणि मजबूत आणि भव्य स्वरूपाचा किल्ला. या किल्ल्याला अतिशय वेगळं महत्त्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हयातीमध्ये महत्त्वाच्या ज्या घटना घडल्यात याच किल्ल्यावरून, पन्हाळगडावरून हे घडलेल्या आहेत. हा किल्ला कोठार आणि पाण्याच्या दृष्टिकोनातून राजांनी या ठिकाणी तयार केलेला आहे. असंही म्हटलं जातं की या किल्ल्यावर नाग जमातीचे लोक पूर्वी वास्तव्यास होते. त्यानंतर नरसिंह नावाच्या राजाने हा किल्ला बांधलेला आहे, असा एक इतिहास या ठिकाणी सांगितला जात असतो. आपल्या प्रेक्षकांसाठी आपण पन्हाळगडाची माहिती या व्हिडिओमध्ये आपण सविस्तररित्या देणार आहोत.
कोल्हापूरच्या सभोवताली पन्हाळा, विशालगड, महिपळगड आणि कलंदीगड या गडांच्या जोड्या आहेत. येथे तुम्ही तीन मोठ्या इमारती पाहू शकता. त्याला अंबरखाना म्हणतात. हे एक धान्याचे कोठार आहे. त्याची धान्य साठवून ठेवण्याची क्षमता 50,000 पाऊंड आहे. आता हे एक प्रेक्षणीय स्थळ आहे. किल्ल्यावरील राजवाड्यामध्ये सैनिकांसाठी धान्य साठवून ठेवण्यासाठी मोठे मोठे धान्य कोठार या किल्ल्यावर पाहायला मिळतात.
तर आपण पाहिलं, आपण दोन ठिकाणच्या आत्ताच आपण पाहिलं असेल, माहिती घेतली. पन्हाळगडामध्ये आपण पाण्याची विहिरी पाहिल्या, त्याचप्रमाणे चिऱ्यांची पूर्ण बांधकाम पाहिलेलं आहे. हा तिसरा जो व्हिडिओ आपण बनवत आहोत हा शिवाजी महाराजांच्या काळात जो धान्याचं कोठार होतं, जे सैन्यासाठी आणि स्वतः त्यांच्या जे काही कुटुंब होतं आणि ते जे सैन्य होते त्या सैन्यासाठी जे धान्य लागायचं ते धान्याची साठवण या भागामध्ये केले जायची. असं हे कोठार त्या वेळेचं होतं. आजही आपण पाहिलं तर चिरांमध्ये ते मजबूती पूर्ण त्या पद्धतीचं आजही आपल्याला तशाच तसं पाहायला या ठिकाणी मिळतं आणि त्याच्यात आजही कुठेही तडे दिसत नाहीत, कुठेही आपल्याला काही भेगा पडलेल्या दिसत नाहीत. आजही हे उपयोगात येण्यासारखं आजही आहे. अशी ही त्यावेळची काम जे चिऱ्यांमध्ये केलेलं आहे ते आजही अस्तित्वात आपल्याला पाहायला मिळतं. आपण सुद्धा या ठिकाणी येऊन या धान्य कोठार आणि पन्हाळगडामध्ये जे तीन भागामध्ये वेढलेला जो पन्हाळगड आहे तो पूर्ण तुम्ही पाहण्यासाठी या ठिकाणी आवश्यक उपस्थित राहा या आणि हा किल्ला आपण आवर्जून पहा, यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. धन्यवाद.
पन्हाळा हे ठिकाण कोल्हापूरपासून 20 किलोमीटर अंतरावर आहे. समुद्र सपाटीपासून 977.2 मीटर उंचीवर असलेले पन्हाळा हे मोहक प्रेक्षणीय स्थळ आहे, जेथे आपण आपली सुट्टी घालवण्यासाठी जाऊ शकतो. पन्हाळा किल्ल्यामुळे आणि इतर डोंगरामुळे करड्या किंवा पांढऱ्या रंगाचा वारसा येथे जपला आहे. हा किल्ला राजा भोज यांनी 1178 1209मध्ये बांधला आहे आणि डेक्कन किल्ल्यामध्ये सर्वात मोठा किल्ला आहे. किल्ल्यावरील राजवाड्यामध्ये सैनिकांसाठी धान्य साठवून ठेवण्यासाठी मोठे मोठे धान्य कोठार या किल्ल्यावर पाहायला मिळतात. हा किल्ला रक्षण करणाऱ्या 7 किलोमीटर उंचीच्या भक्कम भिंतींच्या आतील भागामध्ये आहे. शिवाजी महाराजांची आठवण करून देणारा पन्हाळा हा एक ऐतिहासिक किल्ला आहे. सिद्धी जोहारने शिवाजी महाराजांच्या पन्हाळगडाला 4 महिने वेढा दिला होता. एका पावसाळ्या रात्री या वेढ्यातून सुटून छत्रपती शिवाजी महाराज विशालगडला गेले. सिद्धी जोहारने त्यांचा पाठलाग केला तेव्हा बाजीप्रभू देशपांडे यांनी पावनखिंड येथे त्याला अडवले. त्यामुळे शिवाजी महाराज सुरक्षित विशालगडावर पोहोचू शकले, परंतु बाजीप्रभू देशपांडे येथे धारातीर्थ पडले आणि मरण पावले. याच इमारतीमध्ये अशाच प्रकारची आणखीन एक इमारत आहे, तिला सज्जा कोठी म्हणतात. 1500 एडीमध्ये ही इमारत इब्राहिम आदिलशहा यांनी बांधली आहे. शिवाजी महाराज आणि त्यांचा पुत्र संभाजी महाराज यांना या कैदेत घातले होते, जे योग्य संधीचा फायदा घेऊन येथून फरार झाले. येथे आजही शिवाजी महाराजांच्या अस्तित्वाची जाणीव होते. आश्चर्याची गोष्ट आहे की नाही? त्यांनी आपल्या स्वराज्याची राजधानी असलेल्या राजगड, रायगड आणि शिवनेरी जेथे त्यांनी आपलं लहानपण घालवले. पन्हाळा हा असा गड आहे की जेथे शिवाजी महाराजांनी 500 रहिवासी होते. ब्रिटिशांच्या काळात 1782 ते 1827 पर्यंत राजधानी असलेले हे एक मराठ्यांचे राज्य आहे. या गडाच्या आतमध्ये संभाजी मंदिर, सोमेश्वर मंदिर, तीन दरवाजा, राजदिंडी इत्यादी आहेत. हा किल्ला कोल्हापूरच्या उत्तरेला 20 किलोमीटर अंतरावर आहे. हा गड सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये येतो. हा किल्ला जमीन सपाटीपासून 400 मीटर उंचीवर येतो. युद्धकलेच्या दृष्टीने महत्त्वाचा असा पन्हाळा गड आहे. त्याच्यातील एक जो महत्त्वाची भूमिका निभावतो तो पश्चिम घाट आहे, जो मोठा आणि इतिहासकालीन आहे. शिलाहारा मुख्य राज्यकर्ता भोज 1178 1209 याच्यानंतर ही कारकीर्द यादवांच्याकडे सुपूर्त करण्यात आली. हे एक महत्त्वाचे ठिकाण आहे.
बिदारचे बहामनीस महमूद गवान, जे एक हुशार सेनापती होते, त्यांनी छावणीपासून दूर सैन्य ठेवून पावसाळ्याच्या कालावधीत 1469मध्ये या गडावर हल्ला केला. पुढे जाऊन 16व्या शतकात हा किल्ला बिजापूर यांनी काबीज केला. आदिलशहा यांनी या गडाचे काही चबुतरे आणि दरवाजे करून घेतले. त्यानंतर 1659मध्ये शिवाजी महाराजांनी हा किल्ला काबीज केला आणि पूर्णपणे प्रस्थापित होईपर्यंत गडाच्या दुरुस्तीचे काम थांबवले. 1701मध्ये औरंगजेबाने हा गड काबीज केला आणि इथून मग मुघल बादशहा याच्याकडून इंग्रज राज्यकर्ता सर विल्यम सरी याच्या हाती हा गड सुपूर्त करण्यात आला. काही महिने पंत अमात्य रामचंद्र यांच्या सेनांनी हा किल्ला काबीज केला, ज्यांचे स्पष्टीकरण स्वराज्य दत्त पुस्तकामध्ये आहे. 1782मध्ये याचा राज्यकारभार कोल्हापूर मुख्यालयाकडे सोपवण्यात आला. 1844मध्ये स्थायिक राज्यकर्त्यांकडून ब्रिटिशांनी हा किल्ला काबीज केला. गडाच्या मुख्यालयापासून 7 किलोमीटरपेक्षा जास्त त्रिकोणी लांबीपर्यंत या गडाची लांबी वाढवण्यात आली. उतरण असलेल्या मोठ्या भिंती गडाच्या संरक्षणासाठी बांधण्यात आल्या. या भिंतीमध्ये पाहणीकरता काही ठिकाणी गोल रिकाम्या जागा ठेवल्या आहेत. राहिलेल्या भागामध्ये 5 ते 9 मीटर मोठी तटबंदी लांबीची मोठे गोल बुरुज बांधले. पूर्वेकडील दरवाजाला चार दरवाजा म्हणतात, ज्याच्यामधून गडामध्ये येण्यास मार्ग आहे. याचा नाश ब्रिटिशांनी केला. प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूला टाकीसारखे हिरवे आणि पांढरे दर्गे पाहायला मिळतात. तीन दरवाजापर्यंत हा मार्ग पश्चिमेला सरळ 400 मीटर जातो. आदिलशाही पद्धतीचे हे एक लष्कराचे कौशल्यपूर्ण उदाहरण आहे. प्रवेशद्वाराआतील त्रिज्याखंड गोलाकार खंड दर्शवते. 9 खंडांच्या रिकाम्या जागांमध्ये चौकोनी खंडाच्या रेषेची उपखंडे आहेत. याच्यावरती गणपती आणि इतर देवांच्या मूर्त्या आहेत. बाजूच्या जागेमध्ये क्लिष्टपणे कोरीव भाग एकमेकांशी दुव्याने जोडलेली माऱ्याची तट्यावरील भिंत आहे आणि सुधारित पाने फांद्या असलेली नक्षी आहे. सर्वात समोरची माऱ्याची तट्यावरील भिंत वरती दिसते. पश्चिम बाजूच्या अंगणाच्या बाहेरील बाजूला एक सुरक्षा खोली आहे, जिच्यामध्ये त्रिकोणी कडा असलेले खांब आहेत. दोन भिंतींच्या मधल्या भागामध्ये बाहेरच्या बाजूने प्रवेशद्वार आहे. इब्राहिम आदिलशहा याची आतील त्रिकोणी जागांमध्ये इराणची कोरलेली नाणी आहे. पश्चिमेला थोड्या अंतरावर तीन दरवाजा आहे, जो किल्ल्याच्या आतील भागामध्ये बांधला आहे. पन्हाळा टेकडीच्या मध्यवर्ती बालेकिल्ला येत नाही तोपर्यंत उत्तरेला जवळजवळ 1 किलोमीटरपर्यंत हा मार्ग संलग्न आहे. हा किल्ला मोठमोठ्या भिंत्यांनी घेरला आहे. आता जास्तीत जास्त भाग पडत आला आहे आणि काही पडला आहे. इथून तीन मोठ्या चौकांनी गॅलरी आहे. यांच्यामध्ये संपूर्ण भूदलाची संरक्षण करण्याची क्षमता आहे आणि ते मोकळेपणाने येथे उभा राहू शकतात.
मोठ्या काही 40 मीटर बाय 10 मीटरचे 16 रिकाम्या जागा आहेत, ज्या छताने झाकल्या आहेत, ज्यांच्यामध्ये वरती 8 मीटरपर्यंत चौकोनी जागा आहेत. काही पायऱ्यांवरती बाहेरील छतावरील जाता येते. या इमारतीच्या पूर्वेला प्रवेशद्वाराच्या वरती गोलाकार घुमट आहे. उत्तरेला 500 मीटर असलेल्या सज्जाकोठीपर्यंत हा मार्ग संलग्न आहे. हा भाग आनंददायी आहे. येथील बरेचसे बांधकाम हे बिजापूर पद्धतीचे आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी रिपब्लिकन वार्ताला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. तोपर्यंत जय हिंद. रिपब्लिकन वार्ता वृत्तसंकलन विभाग, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.